सध्या maharashtra राज्याची परिस्थिती बिहारसारखी झाली आहे. कायद्याचे भय भीती गुन्हेगारांना राहिलेली नाही. शासकीय अधिकारी, डॉक्टर्स आणि आता न्याय देण्यासाठी कार्यरत असणाऱ्या वकिलांवर प्राणघातक हल्ले होत आहेत. राहुरीमध्ये ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला. ही अतिशय निंदनीय घटना असल्याचे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव म्हणाले. आम आदमी पार्टीच्या वतीने अहमदनगर शहर वकील संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा देऊन वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी आघाव बोलत होते. यावेळी आपचे शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ, जिल्हा समन्वयक प्राध्यापक अशोक डोंगरे, महिला आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट विद्या शिंदे, इंजिनियर प्रकाश फराटे, सुहासराव सोनवणे, ॲडव्होकेट महेश शिंदे, माहेर संस्थेचे अध्यक्ष रजनी ताठे आदींच्या शिष्टमंडळाने शहर बार सदस्य ॲडव्होकेट अनिता दिघे आणि रवींद्र शितोळे यांच्याकडे पाठिंब्याचे पत्र दिले. वकील संरक्षण कायदा होणे गरजेचे आहे. आढाव दाम्पत्याचा खटला जलदगती न्यायालयात चालवावा, जेणेकरून लवकर न्याय मिळेल आणि सदर खटल्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्यात यावी, या मागण्यासाठी आम आदमी पार्टी जिल्ह्यातील सर्व वकील बांधवांसोबत असल्याचे यावेळी प्राध्यापक डोंगरे यांनी स्पष्ट केले. तर संपूर्ण महाराष्ट्रातील वकील बांधवांसाठी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वकील संरक्षण कायद्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी बोलताना सुहासराव सोनवणे यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.